राजनाथ सिंग सध्या कच्छच्या दौऱ्यावरती आहेत आणि त्यांनी एक विधान केलं की जे आम्ही ब्रह्मोस मिसाईल फायर केले पाकिस्तानच्या 11 एअरपोर्टवरती, तर त्यामुळे ती सगळी विमानतळ जळून खाक झाली आणि त्याच्यामुळे पाकिस्तानचं खूप नुकसान झालं. यामध्ये पुष्कळ तथ्य आहे, कारण ब्रह्मोस हे एक भारतात बनलेलं मिसाईल आहे आणि त्याची डिस्ट्रक्टिव्ह पॉवर खूप आहे आणि नेमका निशाणा साधल्यामुळे त्या मिसाईलनी एअरपोर्टचे जे महत्त्वाचे भाग असतात, म्हणजे त्यामध्ये हँगर असतो, त्याच्या जिथे विमानं ठेवली असतात किंवा जिथे एअरपोर्ट कंट्रोल होतं किंवा जिथे शस्त्र ठेवली असतात, तर हे जे महत्त्वाचे भाग जे असतात एअरपोर्टचे ते त्यांनी पूर्णपणे बर्बाद केलेले आहेत. आणि याच्यामुळे तो बेस आता जर पुन्हा पाकिस्तानला वापरायचा असेल तर त्यांना तिथे मोठ्या प्रमाणामध्ये खर्च करावा लागेल. तर थोडक्यात या युद्धामध्ये ब्रह्मोसने काम चांगलं केलेलं आहे, पाकिस्तानचं नुकसान झालेलं आहे आणि पाकिस्तानची जी एअर डिफेन्स सिस्टीम होती ती त्यांच्या म्हणजे एअरपोर्टचं किंवा त्यांच्या फायटर बेसचं भारताच्या ब्रह्मोसपासून रक्षण हे करू शकलं नाही. तर थोडक्यामध्ये हे जे युद्ध झालं, भारताकडनं डागलं गेलेलं ब्रह्मोस आणि पाकिस्तानची जी संरक्षण व्यवस्था होती ते म्हणजे तिथले त्यांचे अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम, तर यामध्ये ब्रह्मोसचा विजय झालेला आहे आणि पाकिस्तानचं मोठं नुकसान झालेलं आहे. तर म्हणजे थोडक्यातच या सध्याच्या युद्धात मेक इन इंडियामध्ये बनलेल्या शस्त्रांनी मोठा पराक्रम गाजवलेला आहे.